अशा बाळाजी झेंडेंचे शिष्य असणारे या सभागृहामध्ये अत्यंत एक एक लहान मुलगा आहे म्हणून तो सर्वात लहान मुलगा की तो आज या सभागृहात उपस्थित आहे आणि त्याचं वय आहे वय वर्ष एक्क्याऐंशी. अशा लहान मुलाला मी बोलवतो आहे. त्याचं नाव आहे मास्टर राजरत्न राजगुरू. मास्टर राजरत्न राजगुरू यांनी प्रल्हाद शिंदे, विठ्ठल उमप, गोविंद मशेलकर यांच्याबरोबर कव्वालींचे सामने केलेले आहेत. अत्यंत दिलदार मनाचा माणूस, कित्येक बेसहारा मुलांना लहानाचं मोठं वाढवून त्यांना शिक्षण देऊन त्यांना त्यांचं लग्न करून त्यांनी त्यांना स्थिरस्थावर केलेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया, मास्टर राजरत्न राजगुरू.
यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, कृष्ण की गीता पर हिंदू चलता है, मोहम्मद के कुरान पर मुसलमान चलता है, भीमजी के संविधान पर सारा भारत देश चलता है, सारा भारत देश चलता है, सारा भारत देश चलता है. आता वयामानाप्रमाणे मला नाचून गायचं सवय आहे, नाचून चालेल ना? थरथर कापत होते वैरी शिवबाला पाहून, आणि उरात व्हायची धडधड माझ्या भीमाला पाहून. जसा शिवबा गरजला तसा भीमराव हरला, आणि दोन्ही राजे जगात गाजे वैरीला सोया, आणि शिवा भिवाचा समाज सारा दोषात नाचोया. नाचे छन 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 चला छन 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 चला छन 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 चला छन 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 नाचे छन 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 चला छन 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 चला छन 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 चला छन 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 छन. माता जिजाईचा शिवा झाला राजा छत्रपती, आणि भीमाईचा भिवा झाला महान घटनापती. माता जिजाईचा शिवा झाला राजा छत्रपती, आणि भीमाईचा भिवा झाला महान घटनापती. एक बलवान ठरला या, एक बलवान ठरला या, एक विद्वान ठरला या, एक बलवान ठरला या, एक विद्वान ठरला या, आणि घेऊन तलवार चिरून वैरी.
नाव गाजया अन भल्या भल्यांना शिवा भिवानी पाणी पाजया. नाचे छन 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 नाचे छन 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 छन. किती सांगू या जगामध्ये या दोघांची नवलाई, किती सांगू या जगामध्ये या दोघांची नवलाई. शिवामुळे गेली मोगलाई आली, भीमामुळे लोकशाही. किती सांगू या जगामध्ये या दोघांची नवलाई. शिवामुळे गेली मोगलाई आली, भीमामुळे लोकशाही. शिवशाही शिवबाची, लोकशाही भीमजीची. शिवशाही शिवबाची, लोकशाही भीमजीची. आणि या जनतेच्या राजरत्नाच्या मनात ठसलं या आणि शिवा भिवाचा समाज सारा दोषात नाचतो या. नाचे छन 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 नाचे छन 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 छन. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारत.
हे छन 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 छनाक गाणं ज्यावेळी रेकॉर्डिंग झालं, आता जे फोटोग्राफी करतायत त्या विश्वास गायकवाडनी ते गाणं शूट केलं, रेकॉर्डिंग केलं आणि ते शूटिंगच्या वेळी मास्टर राजरत्न राजगुरूंना गाण्याबरोबर कोरसबरोबर नाचायची ज्यांनी साथ दिली ते महानुभाव आज सभागृहात उपस्थित आहेत आणि त्यांचं नाव विक्रम मोठे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. ते या छनछन छनाकनंतर.